कैरीचा सीझन आणि आपण काहीच कैरीचं बनवणार नाही, तर चला मग बघूया कैरीपासून कोणता पदार्थ बनवतो आहोत. तर आज आपण गुळांबा पाहणार आहोत. मस्त रेसिपी आहे, गुळांब्याची रेसिपी बघूया कशी बनवायची ते. तर मी हे साधारण अर्धा किलो आंबे घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यायचे, व्यवस्थित कोरडे करायचे, कुठेही पाण्याचा अंश राहता कामा नये अशा पद्धतीने कोरडे केलेले आहेत. आता ह्याचे मी सालं काढून घेणार आहे. तर ह्या सगळ्या कैरीचे आपण सालं काढून घेऊया. व्यवस्थित पद्धतीने आपण सालं काढायची. तर हा वर्षभर टिकणारा मुरंबा आहे. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की कळेल की कसा गुळांबा बनवायचा. तर अशा पद्धतीने हे पूर्ण सालं काढून घेतलेले आहेत. आता हे किसणीने किसून घेणार आहे. हे पूर्ण किसून झालेलं आहे. थोड्याशा मोठ्या किसणीने किसल्यावरती किससुद्धा मोठा पडतो. तर पुढे बघूया काय करायचं. तर एका पॅनमध्ये मी तूप घेतलेलं आहे. 1 चमचा तूप घ्यायचे, त्याच्यात दालचिनी आणि 2-3 लवंगा टाकायच्या, थोड्याशा गरम होऊ द्यायच्या तुपावरती. ह्याच्यामध्ये आता तूप तापल्यावरती आपण जो किसलेला कैरीचा किस आहे तो सगळा आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. पूर्ण टाकून छान 5 मिनटं तरी आपण हा परतून घ्यायचा आहे तुपावरती. खूप सोपी पद्धत आहे. हा तुमचा गुळांबा कसलाही खराब होणार नाही मी सांगितल्या पद्धतीने केला तर. फक्त पाण्याचा हात कुठेही लागून द्यायचा नाही आहे ह्याच्यामध्ये. आता हे आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. छान थोडंसं कोरडा होईपर्यंत आपण तुपावरती भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवायचा म्हणजे खालती कढईला लागणार नाही. आणि ह्याच्यासाठी तुम्ही नॉनस्टिकची किंवा स्टीलची कढईच वापरा, पितळेची किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरू नका. अशा पद्धतीने एकसारखं हलवून घ्यायचं. तर थोडासा कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम ड्राय असं झालेलं आहे. तर हे आता मी माप घेतलेलं होतं. हे किसल्यावरती जेवढा किस झालेला आहे तेवढ्याच भांड्याचं भरून मी गूळ घेतलेला आहे. तेच प्रमाण ठेवायचं, जेवढा किस तेवढाच गूळ. मग हा पूर्ण गूळ मी ह्याच्यात घालून घेणार आहे. आता हा गूळ आपण किसामध्ये मिक्स करून घेऊया, छान हलवून घेऊया.
आणि निम्मा गूळ आणि निम्मी साखर घातलीत या ठिकाणी तुम्ही तरी चालतो, किंवा 2 कलरचा गूळ घेतलात तरीही चालतो. म्हणजे कलर जरा गुळ आंब्याला असा छान वेगळा येतो. आणि एकसारखं हलवत राहायचं, पूर्ण गूळ विरघळला पाहिजे. एकसारखं हलवलं म्हणजे कढईलाही खालती लागत नाही आणि थोडा जो काळपटपणा येतो तो येत नाही. तर अशा पद्धतीने हा गूळ थोडा विरघळायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता हे कमी गॅसवरती आपण पूर्ण आटवून घ्यायचं आहे, एक तारी पाक करून घ्यायचा आहे. ह्याचा घट्टसर थोडंसं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं घट्ट होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये मी जायफळ खिसून घालणार आहे. जायफळाची टेस्ट खूप छान लागते, किंवा जायफळ आणि वेलदोडा दोन्हीची पूड टाकली तरीही चालेल, पण मी ह्या ठिकाणी फक्त जायफळ वापरलेलं आहे. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया, एकसारखं मिक्स करायचं. जर कुणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओज मी जे अपलोड करते त्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओज पोचणार नाहीत. तर आपण आता इथे पाक चेक करूया. तर असा बोटावरती पाक घ्यायचा आहे, फक्त पाक घ्यायचा त्याच्यातला, असा 2 बोटांमध्ये थोडासा थंड होऊन द्यायचा आणि थोडी अशी एक तार आलेली असते, एक तार आली की समजायचं की हा पाक झालेला आहे. तुम्ही तार बघू शकता. तर हा आपला गुळांबा आता पूर्णपणे तयार आहे. एकसारखा करून घ्यायचा थोडासा. आपला हा गुळांबा आता ऑलमोस्ट झालेला आहे. आता मी या ठिकाणी गॅससुद्धा बंद करणार आहे. गॅस बंद करून गॅसवरून आपण ही कढई उतरवून पूर्ण थंड करून घेणार आहोत. अगदी पूर्ण म्हणजे पूर्ण थंड, तुम्ही अगदी 7-8 तास ठेवले तरीही चालेल, पूर्ण थंड झाला पाहिजे हा गुळांबा. तर आता आपण पुढे हा मी तरी साधारण 8 ते 9 तास ठेवलेला होता, संध्याकाळी मी केलेला, सकाळी हा मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण असा घट्टसर झालेला आहे. अशा पद्धतीने ही कन्सिस्टन्सी झाली म्हणजे हा गुळांबा आपला छान झालेला आहे. आता काचेच्या भरणीमध्ये आपण काढून ठेवायचा. हा काचेच्या भरणीमध्ये हा व्यवस्थित राहतो. तर हा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली का नाही कमेंट्स करून मला सांगायला कुणीही विसरू नका. नक्की कमेंट्स करा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया एका छानशा अशाच रेसिपीबरोबर जी तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तुम्ही मला कमेंट्स करून सांगणार आहे. तर हा वर्षभर टिकणारा गुळांबा कसा वाटला, कसा बनला आणि टेस्टला कसा बनला हे नक्की सांगा. Bye bye.